नमस्कार मित्रांनो, तर ही व्यथा किंवा कथा किंवा फौजीच्या आयुष्यात काय घडतं काय नाही हे एका फौजीनी स्वतः लिहिलेलं आहे, तर तेच आपण फक्त सादर करण्याचा प्रयत्न करतोय. तर एक फौजी सैनिक कसा असतो किंवा त्याचं आयुष्य कसं असतं, त्यांचं आयुष्य ना हे आयुष्य नसतं, एक जबाबदारी असते आणि तो ती जबाबदारी कशी निभावत असतो हे सर्व जगास माहीत आहे. गोष्ट फक्त जर पैसे कमवण्याची असती ना तर खूप काही करता आलं असतं, पण जी वर्दी आम्ही रोज घालतो ना ती कुठे विकत नाही मिळत, तर ती कमवावी लागते, तिची किंमत मोजावी लागते. पहिल्यांदा घरचे जेवण आवडायचं नाही, आई विचारात पडायची काय करू पोरासाठी, पण आई आता आयुष्याची चव समजली गं. पण आता ना त्या तुझ्या हातच्या चटणीची चव ना त्या खरड्याची चव. आई लहानपणी जेव्हा जेव्हा नवीन कपडे घालायचो सर्वात आधी धावत तुझ्याजवळ येऊन विचारायचो, आई मी कसा दिसतोय, तेव्हा तू एक काळा टिक्का लावायचीस गं. आयुष्य ना आता बिना सेल्फ स्टार्टरवाल्या गाडीसारखं झालंय. जेव्हा जेव्हा चालू करायला पाहतोय ती चालूच होत नाहीये गं. पहिल्यांदा घरातून बाहेर जायची सारखी इच्छा व्हायची, पण आता बाहेर इतकं राहिलोय की आता घरी यायचं मन करतंय. ज्या हातामध्ये अगोदर चेंडू फळी आणि विटी दांडू असायचा ना, त्या हातांनी आता रायफल पकडली आहे. पहाटे 4 वाजता थंडीमुळे कधी उठूशी वाटत नव्हतं, असं वाटायचं की अजून 2 तास झोपून राहावं, पण आता सर्व जमवून घेतलंय. आता आम्ही पण उठतो जेव्हा सर्वजण आपल्या गोड स्वप्नात असतात आणि थंड पाण्याने दाढी पण करतो आणि गालांची पर्वा न करता रगडून काढतो जमेल तशी. आई आजकाल आम्ही जिथे राहतोय तिथं कधी कोणी राहिलंच नाही. कधी 20 डिग्री तापमानात, तर कधी जंगलात, तर कधी वाळवंटात, तर कधी चीनच्या सीमेवर, तर कधी पाकिस्तानच्या सीमेवर. त्यामुळं आता डोक्यानं आणि शरीरानेही फिट्ट झालोय. जेव्हा खूप आनंद होतो, 10 दिवसांची सुट्टी मिळते आणि मग फिरत राहतो सगळीकडे, कधी मामा, कधी आत्या, कधी मावशी, तर कधी बहिणीकडे, तर कधी इकडे कधी तिकडे. त्यामुळं स्वतःला कधी वेळच देऊ शकलो नाही. आयुष्यभर फक्त लोकांनाच भेटत राहतो, कधी गावी तर कधी ड्युटीवर, त्यामुळं स्वतःला कधी भेटूच शकत नाही. फौजमध्ये नोकरी करता करता आम्ही इतके साधारण होतो की लोक आम्हाला सहज लुटू शकतात. मग दुकानदार 10 रुपयाची वस्तू 20 रुपयांना विकतो. फौजीची कटिंग बघितली की वस्तूची किंमत आपोआप वाढते, कारण त्यांना माहीत असतं ही ह्यांना मोलभाव करता येतच नाही.
खरं सांगू, आम्ही कधी मोलभाव करतच नाही. असेल त्या परिस्थितीसोबत जुळवून घ्यायचं. जे मित्र मैत्रीण आम्हाला मित्र समजत होते ते आज आम्हाला CSD canteen समजायला लागलेत. एक तरी कधीच कुणाचा फोन येत नाही आणि चुकून आलाच तर त्यांनाही कॅन्टीनमधून काहीतरी हवं असतं. कुणाला फेअर अँड लवली, कुणाला सुटकेस, तर कुणाला स्पोर्ट बूट. पहिल्यांदा विचारायचे की कधी येतोय आणि आत्ता येतोय तर माझ्यासाठी काहीतरी घेऊन ये. घरी आल्यावर 2 दिवस घरी नीट पोचलो नाही तोच लोक विचारतात, कधी जायचं, गाडी कधीची आहे. इतके प्रश्न तर आजपर्यंत आम्ही स्वतःलाही कधी विचारले नाही. एक तर कमी वयात सैन्यात भरती होतो आणि मग तुटलो जातो या रोजच्या जीवनापासून. मग कधी कुणाच्या लग्नाला यायला नाही, तर कधी कुणाच्या कार्यक्रमाला, तर कधी मोहिमेला. तक्रारी खूप असतात हो आमच्याबद्दल सर्वांना, पण काय करणार, कसं तरी सर्व ॲडजस्ट करून घेतो आम्ही. सामाजिक आयुष्यातील खूप सारे प्रसंग आमच्या विना पूर्ण होऊन जातात, कारण आम्हाला सामाजिक आयुष्य जगायची इच्छा असूनसुद्धा जगता येत नाही. घरी येताना रेल्वेचे कन्फर्म तिकीट सोडा, 3 महिने आधी कधी सुट्टी देखील सँक्शन होत नाही. हे आम्ही कधी कोणाला बोलूही शकत नाही, कारण तो आमचा अधिकार नाही. सुट्टी फक्त एक सूट आहे आमच्यासाठी, कारण संविधानानं आम्हाला कधी समजलंच नाही. कारण आजकाल सर्वात जास्त राजकारण फक्त सैन्यावर होते. मग कुणाला काय फरक पडणार आहे की तिकडं एक सैनिक 8-8 तास उभं राहून ड्युटी देतोय, म्हणून घरी येताना कन्फर्म सीट जरी नाही मिळालं तर ट्रेनमध्ये बाथरूमजवळ किंवा तिथं जागा मिळेल तिथं झोपून जातो. एक सांगतो, जेव्हा आमची सीट कन्फर्म असते तेव्हा आम्ही लोकांना बसायला जागा देतोच, तर कधी सीट एक्सचेंज करतो, पण लोक साधं जवळही उभा करत नाहीत. तरीही विना तक्रार आम्ही असतो, कारण आपल्या माणसाची ओढ काय असते ते दूर राहून राहून समजून जाते. कधी कधी तर सकाळी ब्रेकफास्ट करून काही वेळ होताच ऑर्डर मिळते, पुण्यावरून जम्मूला जायचंय. त्यावेळी हे पण माहीत नसतं की गाडी आहे की नाही, आहे तर कधी आहे. फक्त जाण्यासाठी वॉरंट मिळतं. काहीच माहीत नसताना फक्त जय हिंद बोलून मार्गस्थ होतो आम्ही. आपणास तुमची कन्फर्म सीट नाही मागत, मागतो तो थोडासा आपलेपणा आणि थोडीशी तुमच्या हृदयात जागा. आम्ही तर फौजी आहोतच, आम्ही तर पूर्ण भारत देश आमच्या हृदयात सामावलेला आहे. म्हणून शेवटी इतकंच सांगेल, जेव्हा कधीही कुठेही एखादा फौजी दिसेल ना, तेव्हा थोडीशी जागा त्याला तुमच्या हृदयात नक्की द्या. कारण अभिमानाने म्हणा की भारतीय सैन्य हे माझे कुटुंब आहे. इथे देशाची सुरक्षा ही बंदुकीने नाही तर त्याग आणि बलिदानाने केली जाते. जय हिंद, जय जवान, जय किसान. तर हा लेख श्री बालाजी कदम, मेंढापूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. तर हे सध्या फौजीमध्ये कार्यरत आहेत आणि त्यांनी त्यांचे शब्द आहेत हे, त्यांनी त्यांची व्यथा व्यक्त केली आणि मी फक्त एक त्या व्यथेचा सार पूर्ण तुम्हाला सांगितला. आणि खरंच फौजीचा रिस्पेक्ट केला पाहिजे, कारण ते आपल्या सगळ्यांच्या सुरक्षेसाठी आज सीमेवर लढत आहेत आणि आपल्या सगळ्यांचं संरक्षण करत आहेत. तर त्यांना मान हा दिलाच पाहिजे आपण आणि त्यांचा सन्मान वगैरे आपण केला पाहिजे, कारण ते आहेत तर आपण आहे, नाहीतर आज देशाचं काय चाललं आहे आपण बघतोय. पण आज फौजीमुळे आपला देश सुरक्षित आहे, तर त्यांचा रिस्पेक्ट हा केला पाहिजे. तर मित्रांनो, आणि ही एक खरी कहाणी आहे फौजीची, की आपण खरंच फौजीबद्दल काय विचार करतो काय नाही, किंवा त्या फौजींचा काय विचार आहेत किंवा फौजींना काय वाटतं, हे सगळं त्या दादांनी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.